ते तरी बरं झालं की विद्यापीठामधलं हे डिपार्टमेंट मला माहित होतं, नाही तर नुसत्या चक्राच मारत होतो. तर राम राम, मी Dnyaneshwar More. आज आम्ही विजिट द्यायला गेलो होतो विद्यापीठामध्ये. आपण जे काय प्रशिक्षण घ्यायला आलो होतो त्याच प्रॅक्टिकल करण्यासाठी. पण मध्ये गेलो होतो आणि गेट लागला. म्हणलं हेच राहिलं होतं बाकी. आता निघताना तर सगळे मागे पुढेच होते, पण गेट लागलेला होता, त्यामुळे सगळे एका जागेवर आले. आला तर काढा म्हणलं एखादा व्हिडिओ, पण तेवढाच कंटेंट सापडत आहे आपल्याला पण. मग इंडियन रेल्वेला टाटा करून पुन्हा निघालो पुढे. ते तरी बरं झालं की कीटकशास्त्र विभाग माहित होता आपल्याला, त्यामुळे गणेश आणि मी डायरेक्ट तिथे गेलो आणि आमचं लोकेशन दिलं ग्रुपवर टाकून, जेणेकरून त्यांना पण यायला सोपं होईल. आता तुम्ही म्हणताल मला कसं काय माहित, आम्ही एकदा कॉलेजकडून विजिट द्यायला आलो होतो, त्यामुळेच लक्षात आहे माझ्या ते. आणि तेव्हा पण आम्ही मधमाशांच्या पेट्याच पाहिल्या होत्या. ते येईपर्यंत गणेशला म्हणलं चल मध्ये आपण जाऊ. त्याला पण तेच किस्सा सांगत होतो की आम्ही आलेलो होतो तेव्हाचा. 15 मिनिटात तर सगळी गँग रेडी झाली आपली तिथं. चला म्हणालो, सरांनी सांगितलं ऑफिसमध्येच यायला सगळ्यांना. मग ऑफिसमध्ये गेल्यावर नेहरकर सरांनी भरपूर माहिती दिली आम्हाला. त्यांनी पण बाहेर आल्यावर त्यांनी विचारलं अगोदर काय पाहायचं.
सरांनी खूप चांगला कार्यक्रम आज आयोजित केला. तर याचं पुढे सार्थक व्हावं या दृष्टीने आपण आता कीटकशास्त्र अगोदर पेटी बघायची का कीटकशास्त्र ॲज ए जनरल बघायचं?
कीटकशास्त्र.
हा, आणि मग पेटीकडे आहे की नाही?
मग हो. चालेल.
दोन्ही घेता येईल आपल्याला.
हो.
म्हणजे समोर या भागात काही प्रयोग आहेत, तर मधमाशांची पेटी ठेवलेली आहे.
तर मग आजच्यासाठी एवढंच पाहू, बाकीच्या पुढच्या ब्लॉगमध्ये.